हे राजकीय लोक स्वतःच्या काही जे स्वतः म्हणजे मोठ्यापणा.
आता तुम्हाला वाटतंय का किंवा देवेंद्र फडणवीस जे आहेत ते मुख्यमंत्री आहेत, मग त्यांच्याच सरकारच्या या चार मागण्या ज्या आहेत त्या चार मागण्यावर सकारात्मकता दर्शवली आणि जरांगे पाटलांनी उपोषण माघार घेतलं, याच्यावरून तुम्हाला वाटतंय फरक पडतो?
नाही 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 नाही, तसं काही नाही.
काही इतर कोणत्या गोष्टींवर फरक जाणवतो?
ऐका दादा, जरांगे पाटलांनी जे उपोषण मागं घेतलं तर याचं कारण कसं असतं की तीन तीन बऱ्यात येत, तीन तीन बऱ्यात येत, समाज आता प्रतिसाद द्यायना. लक्षात घ्या, समाज आता पहिला इतका प्रतिसाद द्यायना, कारण त्यावेळेस काय होत होतं, राजकारण होतं. त्या राजकारणाच्या पिरियडमध्ये तुम्हाला वाटतं मला तिकीट मिळेल, जरांगे पाटला कोण आमदार केला, त्या दुसऱ्याला वाटतं मला तिकीट मिळेल आमदार केला, मग तुम्ही स्वतःच्या दोन गाड्या आणि चार लोकं टाकून आणायची. आता सगळे जे काय झालं, जिकडे तिकडे बिचारे त्या लोकायला धोक्यात आणलं. हा.